बातमी अजित पवारांसंदर्भात. अजित पवारांनी जनमत चाचणी घेतलेली आणि समाज माध्यमातही जनतेचा योजनेला उघड पाठिंबा असल्याचं त्यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेला विरोध होतोय, मात्र तो केवळ आकसापोटी होतोय असं ठाम मत अजित पवारांनी या ट्वीटमध्ये मांडलेलं आहे. अजित पवार यांनी काय म्हटलंय आपण बघतोय. महाविकास आघाडी माझी लाडकी बहीण योजनेला विरोध का करत असतील याची उत्तरं अजित पवारांनी दिलेली आहेत. तर महिला सक्षमीकरण विरोधी यासाठी 18% जनतेनं हो म्हटलेलं आहे. स्त्री पुरुष समानता विरोधी असल्यामुळे 17% जनतेनं यासाठी उत्तर दिलेलं आहे आणि विरोधक असल्यामुळे या योजनेला विरोध होतोय यासाठी 22% जनतेनं होकार दर्शवलेला आहे आणि वरील सर्व या पर्यायांना 42% जनतेनं उत्तर दिलेलं आहे होकाराचं.